Badlapur मधल्या नामांकित शाळेत दोन चिमुरड्या मुलींचं लैंगिक शोषण झाल्याचा संतापजनक प्रकार तेरा ऑगस्टला घडला. या प्रकरणात आरोपी अक्षय शिंदे याला अटक करण्यात आली. या प्रकरणाची आता एस I T कडून तपासणी सुरू आहे. दरम्यान ही घटना ताजी असतानाच आता वसईच्या नायगावमध्ये याची पुनरावृत्ती झाल्याचं दिसून आलंय. घटना पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नायगावमधील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील उपहारगृहात काम करणाऱ्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलानं दुसरीत शिकणाऱ्या सात वर्षाच्या चिमुकलीवर चार ते पाच वेळा लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. Badlapur घटनेनंतर नायगाव पोलिसांनी प्रत्येक शाळेत गुड टच बॅड टच हे जनजागृती कॅम्प घेतले असताना पीडित मुलीनं आपल्या शिक्षिकेला ही घटना घडल्यानंतर हा सर्व प्रकार उघड आलाय. याबाबत नायगाव पोलीस ठाण्यात विनयभंग पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून अल्पवयीन मुलाला अटक करून रिमांड होममध्ये रवाना केलंय. अल्पवयीन आरोपीनं मुलगी वॉशरूम हँडवॉश करायला जात असताना पीडित मुलीला स्पर्श करणं, नको त्या ठिकाणी हात लावणं हे प्रकार करत होता. ही घटना उघड झाल्यानंतर पालकांच्या चिंतेत भर पडली आहे.